आपल्या गावाचं नाव सांगा. आपल्या गावाचं महसुली नाव सांगा. Okay, very good. तालुका कोणता आहे आपला? जिल्हा कोणता आहे आपला? कोणता आहे जिल्हा? हां, औरंगाबाद हे नाव बदलून आता छत्रपती संभाजीनगर झालं आहे, बरोबर? आपल्या जिल्ह्यात तालुके किती आहेत? 9 तालुके आहेत. चला सांगा बरं नावं. Okay, very good. आपलं राज्य कोणतं? कोणतं? आपला देश कोणता? Very good, very good. आपल्याला ज्ञानेंद्रिय किती आहेत? 5 ज्ञानेंद्रिय आहेत. सांगा बरं त्यांची नावं. Very good.